नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत इनो पावडरबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे येणारे म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या जवळ सगळ्यात आधी येतील. तर चला तर व्हिडिओला चालू करूया. तर इनो ही पावडर एक अँटासिड म्हणून काम करते. तर इनोमध्ये citric acid, sodium, sodium bicarbonate, sodium carbonate यासारखे काही कंटेंट आहे, ज्यामुळे तुम्हाला त्वरित आराम मिळतो. तर ही पावडर नेमकी कशासाठी उपयोग ठरते, याचा नेमका उपयोग काय आहे, तर ते पाहूया. तर छातीत जळजळणे, पोटात जळजळणे, तसेच घशात जळजळणे, मळमळणे, तोंडात आंबट चव येणे, पित्त होणे, तर पोट फुगल्यासारखे वाटणे, जडपणा वाटणे, तर या कारणांसाठी तुम्ही इनोचा वापर करू शकता. तर इनोचे काही दुष्परिणाम देखील पाहूया. तर मळमळणे, उलटे होणे, डोकं दुखणे, स्नायू दुखणे, भूक न लागणे यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत जे तुम्हाला दिसू शकतात. तर आता आपण पाहूया इनो ही पावडर नेमकी घेतली कशी जाते. तर चला तर पाहूया. तर इनो ही पावडर तुम्हाला 5 ग्रॅम पाऊचमध्ये देखील येते आणि बॉटलमध्ये देखील येते. तर eno powder घेतानाही नॉर्मल वॉटर घ्यायचं आहे एक ग्लास भरून आणि त्याच्यामध्ये 5 ग्रॅम पावडर टाकायची आहे, मिक्स करायची आहे आणि पटकन पिऊन टाकायची आहे. म्हणजे तुम्हाला त्वरित 6 सेकंदाच्या आत या पावडरचा असर दिसून येतो. तर ही पावडर तुम्ही जेवल्यानंतर लगेचच घेऊ नये. तसेच ही पावडर जर तुम्हाला दिवसातून 2 ते 3 वेळा घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये किमान 2 ते 3 तासाचं अंतर ठेवा आणि मगच घ्या. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक डोस घेता त्यानंतर ते दुसरा डोस घेण्यापूर्वी 2 ते 3 तासाचं अंतर ठेवा आणि मग दुसरा डोस घ्या. अशा पद्धतीने इनोचे सेवन तुम्ही करू शकता. तर आता आपण पाहूया इनोमध्ये कोणकोणते फ्लेवर अवेलेबल आहेत. तर लेमन, ऑरेंज, तसेच कोला, जिरा रेग्युलरमध्ये ह्यासारखे काही फ्लेवर्स देखील इनोमध्ये अवेलेबल आहेत. तर ते तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये लगेच अवेलेबल होतील. तर आता आपण पाहूया इनो नेमका आपल्या बॉडीमध्ये काम कसं करते. तर मुळातच आपल्या शरीरामध्ये HCLची मात्रा वाढल्यास किंवा त्या HCLचे सिक्रेशन वाढल्यास आपल्या शरीरामध्ये पित्त, आपल्याला ॲसिडिटी होते. तर ते कमी करण्यासाठी आपण इनो वापरतो. तर इनो आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर ना इनो हे एक अँटासिड म्हणून काम करते. तर इनो हे एक अल्कलाईन मीठ म्हणून काम करते. तर इनो हे आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर ना HCLचे सिक्रेशन कमी करते, त्याचे रूपांतर हे मीठ आणि पाण्यामध्ये करते, म्हणजेच HCLला न्यूट्रलाइज करण्याचे काम करते आणि याच्यामुळे आपल्याला त्वरित इनोमुळे आराम मिळतो. तर इनो अशा पद्धतीने आपल्या बॉडीमध्ये काम करते. तर हीच होती आजची इनोची सर्व इन डिटेलमध्ये माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तर भेटूया पुढच्या एका नवीन छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.